गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुप्रियाताई सुळे आपल्याला मिळालेल्या तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, त्यातल्या तुतारी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतील. खाली खाली ठेवायची, खाली खाली तिथं ठेवायची.
केंद्रीय निवडणूक आयोगाने Sharad Pawar यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव तुतारी हे पक्षचिन्ह बहाल केले. त्यामुळे न्यायालयाच्या पुढील आदेशापर्यंत Sharad Pawar गटाला हे चिन्ह वापरता येणार आहे. त्यामुळे आता हे चिन्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी Sharad Pawar गटाने पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. Sharad Pawar गटाकडून तुतारी या चिन्हाचे अनावरण किल्ले रायगडावर करण्यात आले आहे. Sharad Pawar यांच्यासह प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, अनिल देशमुख आदी नेते यावेळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी मुलकावर होणारं आक्रमण थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी झाले, तेव्हा तेव्हा रायगडावरून एक प्रचंड प्रेरणा Maharashtra तल्या जनतेच्या मनात देखील भरण्याचं काम त्यांनी केलं. आज अनेक वर्षांनी आदरणीय पवार साहेब हे भारताच्या आणि Maharashtra च्या सर्व जनतेला आज या ठिकाणाहून पुन्हा एकदा त्या जनतेत स्फुल्लिंग निर्माण करण्याचं काम करण्याची सुरुवात आज या ठिकाणाहून करतायत, याचा आम्हा सगळ्या मावळ्यांना विशेष आनंद आहे आणि अभिमान देखील आहे. छत्रपती शिवाजी महाराज योद्धे होते, त्यांना फार मोठं आयुष्य मिळालं नाही, पण त्यांनी अनेक लढायामध्ये भारतातल्या अनेक ठिकाणी जाऊन शौर्य गाजवलं, विजय संपादन केला. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी त्यांच्या सदरीवर येऊन या ठिकाणी या चिन्हाचं अनावरण करत असताना आमचा 84 वर्षाचा योद्धा देखील तीच प्रेरणा Maharashtra तल्या तरुणांना देण्याचं काम करतोय. असं भारतात कधीच झालेलं नाही की एवढ्या वृद्ध काळात देखील अनेक संकटांना तोंड देऊन देखील तो योद्धा ठामपणाने उभा राहिला. हे कदाचित भारतवर्षातलं एकमेव उदाहरण असेल की अनेकांनी नमवण्याचा प्रयत्न केला, अनेकांनी त्यांच्यावर प्रहार केले. मागच्या 60-70 वर्षाच्या कालखंडात त्यांनी Maharashtra भर Maharashtra तल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यात केलं. मराठी मुलकात कुठेही तुम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जावा, त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता ताट मानेनं तुम्हाला आजही त्या ठिकाणी दिसतोय. हे कशामुळे निर्माण झालं? तर सगळ्या मराठी मुलकामध्ये रात्रंदिवस पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात पायपीट केली. अनेक गावातल्या अनेक घरातल्या माणसांना व्यक्तिगत ओळखायला पवार साहेब लागले आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एक नवा विश्वास पवार साहेबांनी त्यांच्या आयुष्यात निर्माण केला. या Maharashtra तल्या शेतकऱ्याला पवार साहेब आशा वाटते पवार साहेबांच्याकडून, Maharashtra तल्या तरुणांना पवार साहेबांच्याकडून आशा वाटते, Maharashtra तल्या आमच्या भगिनींना पवार साहेबांच्या एवढं कुणीच कधी दिलेलं नाही, एवढा सन्मान राज्य सत्तेपर्यंत पोहोचण्याचा पवार साहेबांनी दिला. Maharashtra तल्या दीन दलितांना, Maharashtra तल्या पददलितांना, Maharashtra तल्या सर्वांनाच आज पवार साहेब हे आपलं नेतृत्व वाटतं. मराठा
राजमाता जिजाऊ, शिवछत्रपती आणि अतिशय थोड्या सूचनेमध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे शिवसेने कार्यकर्ते बंधू भगिनी, आजचा दिवस हा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये अखंड राहील असा हा दिवस आहे. देशामध्ये एक वेगळी स्थिती आहे. सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, तरुणांच्या हाताला काम नाही, सर्वसामान्य माणसाला कुटुंब चालवायला महागाईच्या संकटानं जवळपास अशक्य करून ठेवले आणि हातामध्ये असलेली सत्ता ही सत्ता सामान्यांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी वापरण्याच्या ऐवजी राज्यामध्ये, राज्याच्या अंतर्भागामध्ये, भाषेमध्ये या सगळ्यांच्यात अंतर वाढवण्याच्या संबंधीची कामगिरी करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्याच्यामध्ये परिवर्तन करणं याची आवश्यकता आहे. हा एक वैचारिक धोरणाचा संघर्ष आहे आणि ज्यावेळेला असा संघर्ष लागतो त्यावेळेला एक प्रकारचा आदर्श सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढायला मदत करणारा हवा असतो. शिवछत्रपती यांच्या आधी आपण स्मरण का करतो? तो सगळा कालखंडच कसा होता? कालखंड परकीयांच्या हातात सत्ता होती, राज्य नव्हतं हातामध्ये. सामान्य माणसाचं स्वत्व आणि ते स्वत्व जागा करण्याच्या संबंधीचं आणि सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढवण्याचं एक ऐतिहासिक काम आणि गरज जी होती त्याची पूर्तता ही काळामध्ये केली आणि त्यामधूनच हे राज्य उभं राहिले. या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले, राजे रजवाडे झाले, संस्थानिक झाले, पण या सगळ्या राजांनी जी ओळख होती ती एका वेगळ्या पद्धतीने होती. देवगिरीचे राजे यादवांचं राज्य, दिल्लीचे राजे मोगलांचं राज्य, आणखी कोणाकोणाची राज्य ही या ठिकाणी होती. पण शिवछत्रपतींचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य झालं नाही. हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य, हे रयतेचं राज्य, हे हिंदवी स्वराज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सर्व जनशक्ती उभं करणं हे काम शिवछत्रपतींनी केलं. आणि आज जी Maharashtra ची स्थिती आहे ती जर बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य येईल याच्यासाठी कष्ट करण्याच्याबद्दलचा कालखंड आहे. आणि त्यासाठीच आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या नावानं जी संघटना आपण सगळ्यांनी उभी केली ती मजबूत करायची आणि त्यासाठी आज निवडणूक आयोगानं आपल्याला आपला परिचय लोकांच्यात व्हावा यासाठी हे रणशिंग फुकलेलं आहे. ही तुतारी दिलेली आहे. ही तुतारी एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देणारी आहे. आणि माझी खात्री आहे की ही प्रेरणा दिल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यांच्या कष्टातून, शौर्यातून, त्यागातून जी यशमालिका या ठिकाणी मिळेल ते यश ही पुन्हा एकदा Maharashtra च्या जनतेच्या समोर जनतेच्यासाठी आनंदाची तुतारी, त्याच्यात आणखी स्वप्नाच्या संबंधीची स्थिती या राज्यात लवकरच तुमच्या कष्टानं, प्रयत्नानं आणि सामान्य माणसाच्या शक्तीने येईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून आज या ऐतिहासिक भूमीमध्ये शिवछत्रपतींचं राज्य जिथून चाललं गेलं त्या भूमीमध्ये आपण आलेलो आहोत. इथून आपण प्रेरणा घेऊ आणि जो आदर्श होता छत्रपतींचा तो नजरेसमोर ठेवून राज्य उभं करू, जनतेची सेवा करू, शक्तिशाली Maharashtra बनवू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या नव्या आपल्या खोऱ्याचं स्वागत अंतःकरणापासून करून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.